Hello friends, welcome to our channel. Friends, आज आपण पाहणार आहोत हायकोर्टाचा महत्त्वपूर्ण निर्णय. आई-वडिलांच्या घरावर मुलाचा कायदेशीर अधिकार असतो की नाही? फ्रेंड्स, व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक, कमेंट, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला पाहूया आपण काय निर्णय आहे. तर आईवडील राहत असलेल्या घरावर मुलाचा कोणताही कायदेशीर अधिकार नाही, मग त्यांचं लग्न झालेलं असो वा नसो. केवळ आईवडिलांनी दया दाखवली तरच ते त्यांच्या दयेवर त्यांच्या घरात राहू शकतात, असा निर्वाळा मान्य दिल्ली हायकोर्टाने दिला. आता केवळ पालकांनी परवानगी दिली तरच मुलगा त्यांच्या घरात राहू शकतो. केवळ पालक मुलाचं नातं आहे, म्हणजे वडील आणि मूल हे नातं आहे म्हणून आयुष्यभर त्यांचा भार पालकांनी वाहणं बंधनकारक नाहीये, असंही यावेळी माननीय हायकोर्टाने म्हटलंय. आता हे प्रकरण काय होतं ते आपण विश्लेषण करून पाहूया. आता एका मुलानं आणि त्याच्या पत्नीनं मुलाच्या आईवडिलांविरुद्ध खटला दाखल केला होता, परंतु या खटल्याचा निकाल त्याच्या आईवडिलांच्या बाजूने लागला. आईवडिलांच्या घरात राहण्याचा आपल्याला अधिकार आहे आणि म्हणून त्यांच्या घराच्या एका मजल्यावर आपला हक्क आहे, असं मुलांचं म्हणणं न्यायालयाने साफ धुडकावून लावलं. आपल्यासोबत राहणाऱ्या आपल्या मुलानं आणि सुनेनं आपला छळ करत असल्याचं ज्येष्ठ नागरिक असलेल्या आईवडिलांचं म्हणणं होतं. आईवडिलांची प्रॉपर्टी असलेल्या घरावर आपला कोणत्याही प्रकारे कायदेशीर अधिकार असल्याचं मुलगा कोर्टासमोर सिद्ध करू शकला नाही, परंतु ही प्रॉपर्टी विकत घेताना आपलाही त्यात वाटा असल्याचं मुलाचं म्हणणं होतं. तर फ्रेंड्स, हा होता महत्त्वपूर्ण निर्णय. Thank you.